दिनांक 24 मार्च 2025 रोजी यातील फिर्यादी यांनी समक्ष पोलीस स्टेशन येथे येऊन <clears throat> फिर्याद दिली की त्यांची नात ही सकाळी 11 वाजता मखमलाबाद येथे शाळेत गेली होती, परंतु संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत ती शाळेतून आली नाही. तिचा आजूबाजूला शोध घेतला, परंतु ते मिळून न आल्याने सदर मुलगीचा अपहरण झाल्याबाबतची त्यांनी तक्रार दिली. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक जोशी व त्यांची टीम करत होती. सदर गुन्ह्यामध्ये प्राथमिक माहिती मिळाली की सदर मुलगी ही नालासोपारा वगैरे भागामध्ये असू शकते. सदर ठिकाणी आमची तपास टीम गेली असता ती मुलगी तिथून पुढे निघून गेल्याचं आम्हाला समजलं. सदर मुलीकडे मोबाईल वगैरे नसल्यामुळे तांत्रिक तपास करून सदर मुलगी ही लखनौच्या दिशेने जात असल्याची माहिती मिळाली. तेव्हा तात्काळ PSI Joshi व टीम आम्ही उत्तर प्रदेश इथे वरिष्ठांच्या आदेशाने रवाना केली. सदर मुलगी ही यातील आरोपितासोबत अयोध्या ते लखनौ या मार्गावर रसूलपूर फाट्याजवळ प्रवास करत असताना मिळून आली. सदर मुलगीची सुटका करण्यात आली आहे, तिला तिच्या ताब्यात देण्यात आली आहे आणि आरोपी आमच्या ताब्यात असून पुढील तपास करीत आहोत.